सत्ता बदलानंतर सरावली ग्रामपंचायतीचे पहिले बोगस काम समोर. प्रशासकीय मान्यता न घेताच ओसवाल येथील गटारांचे काम सुरू, तर बेकायदेशीर कामाला ग्रामविकास अधिकाऱ्यांचे पाठबळ. पालघर दर्पणने विषय उजेडात आणल्यावर निविदा प्रक्रिया करण्यासाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. सरावली ग्रामपंचायतीच्या सत्ता बदलानंतर पहिलेच बोगस काम उजेडात आले असून निविदा प्रक्रिया पूर्ण न करताच गटार बांधकाम सुरू केल्याचा प्रकार समोर आला आहे. यातच ग्रामपंचायतीने या गटार बांधकामांची कोणत्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता देखील घेतली नसून अंदाजपत्रक देखील बनवण्यात आले नसल्याचे उघडकीस आले आहे. ग्रामपंचायत हद्दीत ओसवाल येथे विकासकाने बांधकाम केलेल्या गटारात माती साचल्याने त्या ठिकाणी इमारतींचे सांडपाणी साचून राहत होते. त्यामुळे नागरिकांकडून गटाराची साफसफाईची मागणी करण्यात येत होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष करत सरावली ग्रामपंचायतीने नियमबाह्यपणे कोणत्याही प्रकारची निविदा व प्रशासकीय मान्यता न घेताच सुस्थितीत असलेले गटारे महिनाभरापूर्वी तोडण्यात आले. कृतिका एंटरप्राइजेस या ग्रामपंचायतच्या नेहमीच्या ठेकेदारावर बोगस कामांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याबाबत पालघर दर्पणने ग्रामविकास अधिकारी सुभाष केणी यांना विचारले असता सध्या फक्त साफसफाई सुरू असल्याचे कारण देत अधिक बोलणे टाळले. ग्रामपंचायतीने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून गटारं खोदून ठेवल्याने नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या ठिकाणी बेकायदेशीर कामांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.